नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मजेदार मराठी शब्दकोडी आणि यासाठी आपणास सुद्धा 10 सेकंदाची वेळ भेटणार आहे. आपणास उत्तर माहीत असल्यास कमेंट करून नक्की सांगा. चला तर मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. तीन हात व पोट आहे, मी चालू होतो, घाम घाबरून जातो. आणि यासाठी तुमची वेळ सुरू होते आता. याचे उत्तर आहे पंखा. डोळ्यात त्याच्या धागा घुसला, सिंपीच्या घरून तो पळाला. आणि यासाठी तुमची वेळ सुरू होते आता. याचे उत्तर आहे बटन. सासूला पाहिजे कॉफी आणि नवऱ्याला पाहिजे चहा. सांगा बायको आधी करेल काय? आणि यासाठी मित्रांनो तुमची वेळ सुरू होत आहे आता. याचे उत्तर आहे गॅस चालू करेल. डोळ्यात माझ्या बोटे टाका, उघडेल तेव्हाच तोंड. कागद कपडे माझे खाऊ, नाव माझे सांगा पाहू. आणि यासाठी तुमची वेळ सुरू होत आहे आता. याचे उत्तर आहे कात्री.
अशी आहे मी गोष्ट, पाय नसून चढते आणि उतरते. अशी आहे मी गोष्ट, पाय नसून चढते आणि उतरते. आणि तुमची वेळ सुरू होते आता. याचे उत्तर आहे दारू. कडुलिंब आणि कारल्यापेक्षा कडू मी, ओळखा पाहू मी कोण. कडुलिंब आणि कारल्यापेक्षा कडू मी, ओळखा पाहू मी कोण. आणि तुमची वेळ सुरू होत आहे आता. याचे उत्तर आहे सत्य. असे आहे तरी काय जे त्याचं तोच बघू शकतो, एकदा बघितल्यावर नाही बघू शकत परत तो. आणि मित्रांनो, यासाठी तुमची वेळ सुरू होत आहे आता. याचे उत्तर आहे स्वप्न. जेवढं मला ओढणार तेवढं होत जाणार कमी, ओळखा पाहू मी कोण. जेवढं मला ओढणार तेवढं होत जाणार कमी, ओळखा पाहू मी कोण. आणि तुमची वेळ सुरू होत आहे आता. याचे उत्तर आहे सिगारेट. दिवसा नसतो रात्री असतो, प्रकाशाला मी घाबरतो. आणि मित्रांनो, यासाठी तुमची वेळ सुरू होत आहे आता. याचे उत्तर आहे अंधार.
काळे तोंड लाल शरीर, कागद तो खातो, रोज संध्याकाळी पोट फाडून कोणीतरी घेऊन जातो. आणि यासाठी तुमची वेळ सुरू होत आहे आता. याचे उत्तर आहे टपालपेटी. एवढासा शिपाई लूट लूट चाले, त्याची ब्रह्मशेंडी हाले. आणि मित्रांनो, यासाठी तुमची वेळ सुरू होत आहे आता. याचे उत्तर आहे विंचू. वाजते पण ऐकू येत नाही. वाजते पण ऐकू येत नाही. आणि यासाठी तुमची वेळ सुरू होत आहे आता. याचे उत्तर आहे थंडी. एवढेसे पोर ते घर राखावयास थोर. एवढेसे पोर ते घर राखावयास थोर. आणि तुमची वेळ सुरू होत आहे आता. याचे उत्तर आहे कुलूप. असं आहे तरी काय जे उचलतो आणि ठेवतो आपण, पण त्याशिवाय कुठेही जाऊ शकत नाही तुम्ही पण. आणि यासाठी तुमची वेळ सुरू होत आहे आता. याचे उत्तर आहे पाऊल.
तिखट मीठ कशाला, चार शिंगे कशाला? आणि यासाठी तुमची वेळ सुरू होत आहे आता. याचे उत्तर आहे लवंग. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.